दिलीप वळसे पाटील यांचे विश्वासू सहकारी ते म्हणजे युवा कार्यकर्ते भोरसाहेब. वळसे साहेबांसारखंच कमी बोलणार, प्रामाणिकपणे काम करणार, समोरच्या माणसाला न्याय मिळवून देणार. आजही त्यांना शंभर टक्के खात्री आहे की वळसे साहेबच विजय होणार. परंतु या वेळेला वारं वेगळं वाहतंय, लोकांच्या मनात वेगळं काही चाललंय, अशा प्रकारची चर्चा होते. आता भोर साहेबांचं नेमकं प्लॅन कसं झालेलं आहे, विजयाचे आडाखे काय असणार आहेत, आपण जाणून घेऊया. भोरसाहेब नमस्कार. हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार आम्हाला माननीय नामदार वळसे पाटील साहेबच पाहिजेत.
आता जरा वारं फिरलंय अशी चर्चा होते,
वारं अजिबात फिरलेलं नाही. गेली पस्तीस वर्ष झालं वळसे पाटील साहेबांचंच वारं ह्या तालुक्यात आहे आणि आत्ता सुद्धा आठवण साहेबच प्रचंड अशा मताने ह्या ठिकाणी निवडून येणार आणि वारं हे साहेबांचंच आहे.
थोडी चलबिचल वाटते का, किंवा साहेबांना यावेळेस जास्त प्रचाराला फिरावं लागतंय का, का नेहमी असंच या स्टाईलने?
मी गेली चार निवडणुका साहेबांबरोबर काम करतोय. उलट ह्या निवडणुकी एवढं साहेब मला कधीच रिलॅक्स वाटले नाही. ह्या वेळची निवडणूक सामान्य जनतेनेच हातात घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं पाण्याचा जो प्रश्न आहे तो जनतेला त्या ठिकाणी पटलेला आहे आणि जर साहेबच फक्त ह्या तालुक्याचं पाणी वाचू शकतात हा प्रत्येक सा सामान्य कार्यकर्ता, सामान्य शेतकऱ्याचा त्या ठिकाणी विश्वास आहे. त्यामुळे प्रत्येक जण ह्या ठिकाणी साहेबच आणि साहेबच एवढंच ह्या ठिकाणी बोलतोय.
आता देवदत्त निकम वळसे साहेबांचे एक विश्वासू सहकारी होते, ते सोडून गेल्याचं दुःख नक्की झालं असेल. निवडणुकीत काय फटका बसेल?
अजिबात त्याचा फटका बसणार नाही. इथून मागच्या काळात तुम्ही पाहिलं की आत्तापर्यंत आंबेगाव तालुक्यामध्ये जे काही उमेदवार ह्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, म्हणजे अरुणरावजी गिरे असतील, राजारामजी बाणखेले असतील किंवा बाकी जे काही उमेदवार असतील, ही सगळी मंडळी राष्ट्रवादीच्या कुशीत साहेबांच्या मुशीमध्ये तयार झालेली होती आणि ते तिकडे जाऊन साहेबांच्या विरोधात उभे राहिले. त्याच्यामुळं शेवटी कसं असतं की जो पैलवान जरी असला तरी त्याचा वस्ताद जो असतो एक डाव हातात राखून ठेवलेला असतो. त्यामुळे साहेब ते वस्ताद आहे, त्यामुळे शंभर टक्के साहेबांनी काय ना काय डाव त्या ठिकाणी राखून ठेवलेला असेल. त्यामुळे आम्हाला अजिबात त्यामध्ये ते मात्र शंका नाही की साहेब ह्यावेळेस, मागच्या वेळेस साहेब सदुसष्ट हजार निवडून आले होते, आम्हाला यावेळेस कमीत कमी खात्री की साहेब ऐंशी हजारच्या फरकाने या ठिकाणी निवडून येते.
आता मी थोडासा वेगळा प्रश्न, तुम्ही जरी वयाने फार प्रौढ नसले तरी वळसे साहेबांच्या जवळ आहे, पवार कुटुंबाच्या जवळ आहे. परवा जी पवार साहेबांनी टीका केली, कसं पाहता, याचं काही दुःख होतं का?
पवार साहेबांनी परवा जी टीका केलेली आहे आज संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती आहे. पवार साहेब जे बोलतात त्याच्या विरुद्ध त्याचा अर्थ पकडायचा असतो. ज्यावेळेस साहेब त्या दिवशी पवार साहेबांनी साहेबांवरती जाता जाता टीका केली, साहेबांनी काय संपूर्ण साहेबांनी जेवढं काय भाषण केलं पस्तीस चाळीस मिनिटाचं त्याच्यावरती साहेब विकास आणि याच्याबद्दलच बोलले. फक्त जाता जाता साहेबांनी एक शब्द त्या ठिकाणी वापरला आणि साहेबांनी जो काही शब्द त्या ठिकाणी वापरला आहे सामान्य जनतेला माहिती आहे की साहेबांनी आजपर्यंत जे काही सांगितलेलं आहे त्याच्या विरुद्धच त्या ठिकाणी करायचं असतं. त्यामुळे आम्हाला अजून साहेबांच्या विजयाची खात्री त्या ठिकाणी झालेली आहे.
तर वरचं जे फोडाफोडीचं राजकारण झालं, जे गौड बंगाल आहे, म्हणजे पवार साहेब जे लोकांना सध्या सांगतायत ते वास्तव आहे का घडलेलं वेगळंच असतं?
कसं साहेब, हे फार मोठ्या लोकांचं राजकारण आहे, तसं मी सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी आहे, पण आम्हाला जे काय समजतं, जे काय आमच्या बुद्धीला त्या ठिकाणी पटतं त्याच्यामध्ये की आत्तापर्यंत जे काय फोडाफोडीचं राजकारण झालं आहे ते पवार साहेबांच्या आशीर्वादाशिवाय झालेलं नाही असं तर नक्की आम्हाला त्या ठिकाणी खात्री की जे काय झालेलं आहे त्याच्यामध्ये कुठं ना कुठं की याला पवार, मोठ्या पवार साहेबांचा त्या, त्या ठिकाणी पाठिंबा होता.
अजित पवार म्हणतात मी शब्दाचा पक्का आहे. त्यांनी पहाटे शपथ घेतली, नंतर पुन्हा मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाले, दिल्लीला त्यांच्या अमित शहाबरोबर काही बैठका झाल्या. अजित पवार तिथं जे काही डिस्कशन केलं असेल, दिलेला शब्द असेल ते ठाम राहिले. पण आज मात्र अजित पवारांना त्याची काही प्रमाणामध्ये किंमत मोजावी लागते. काका पुतणे एकत्र राहिले नाहीत, कसं पाहता?
अगदी बरोबर आहे तुमचा. अजितदादा हा खरंच शब्दाचा पक्का माणूस आहे. दादांबरोबर बरीच वर्ष झालं आम्ही काम करतो. आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून दादांक बऱ्याच वेळा जाण्याचा योग आला आणि दादांनी आजपर्यंत जो जो काही शब्द दिलेला आहे तो तो शब्द पाळला. म्हणजे सामान्य कार्यकर्ता असो किंवा मोठा नेता असो, त्यांच्या कामाची पद्धतच ती आहे की सकाळी सहा वाजता दादा तयार होऊन कामाला सुरुवात करतात आणि जोपर्यंत शेवटचा माणूस संपत नाही तोपर्यंत दादा त्यांचं काम करत असतात. आणि काका पुतण्यामध्ये हे आहे हे नक्की आम्हाला थोडंसं खेद खेद मग खेद वाटतो त्या गोष्टीचा, पण दादा दादा आहेत.
भविष्यकाळात काका पुतणे वळसे साहेब एकत्र येतील?
परवा दिवशी जर तुम्ही काही स्टेटमेंट पाहिली, वळसे पाटील साहेबांनी पण त्या परवा दिवशी स्टेटमेंट तुम्ही त्या बाहेर दाखवलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये राजकारणात काही होऊ शकतं महाराष्ट्राच्या, त्याच्यामुळं भविष्याचं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आले तर काय आश्चर्य वाटणार नाही आम्हाला तरी.
पवार साहेबांनी त्यादिवशी असं एक भाष्य केलं की मी वळसे पाटलांचे कौटुंबिक संबंध सुद्धा तोडलेले आहेत.
असं आम्हाला तरी कुठे निदर्शनास आलं नाही की जेव्हा जेव्हा प्रतिभा काकी ह्या ठिकाणी भीमाशंकरला आल्या ते साहेब असेल, साहेबांचं संपूर्ण कुटुंब असेल का आम्ही सर्वजण मंडळी त्या ठिकाणी सहभागी व्हायचो. पण एखादा आत्ता तात्पुरतं म्हणजे लोकसभेपासून थोडंसं झालं असेल तर आम्हाला काय माहित नाही, पण आम्हाला अशी कुठं वाटत. मी तुम्हाला एक आवर्जून त्याचं उदाहरण देतो की जेव्हा साहेबांचं या ठिकाणी घरात पडून ॲक्सिडेंट झाला होता आणि साहेबांचं ऑपरेशन पुण्याला होतं, त्यावेळेस ऑपरेशनच्या टाइम वेळेस मी स्वतः त्या ठिकाणी उभं, सुप्रियाताई स्वतः त्या ठिकाणी चार ते पाच तास बसून होतो ऑपरेशनच्या टायमाला आणि दोन दिवसानंतर स्वतः आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी साहेबांना फोन करून त्यांच्या प्रकृती विचारपूस त्या ठिकाणी केली. त्यामुळं कौटुंबिक संबंध संपलेले आहेत असं आम्हाला तरी त्या ठिकाणी वाटत नाही.
मगाशी एक शब्द वापरला की पवार साहेब बोलतील त्याचा अर्थ नेहमी उलटा घ्यायचा, त्याचा फायदा होईल?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के. कारण महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की पवार साहेब जे काय बोलतात त्याला दोन अर्थ असतात त्या शब्दाला, त्यामुळे त्यातला कोणता अर्थ घ्यायचा हे आंबेगाव तालुक्याच्या जनतेला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे नक्की त्या शब्दाचा फायदा तालुक्यात.
वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव एक दोन चांगले मित्र मधल्या काळामध्ये दुरावले होते, आता पुन्हा एकत्र आलेत.
त्यांच्या मैत्रीकडे कसं पाहता आणि वळसे पाटलांना याचा किती फायदा होईल?
नक्कीच या ठिकाणी साहेबांना फायदा होईल. शेवटी दादांचं एक वलय ह्या तालुक्यामध्ये आहे आणि साहेब दादांना मानणारा एक चांगला मोठा वर्ग ह्या तालुक्यामध्ये आहे. गेली पंधरा वर्ष खासदार म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे, ज्याप्रमाणे पस्तीस वर्ष नाम वळसे पाटील साहेब तालुक्यात काम करत असताना प्रत्येक घराशी त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या नाळ जुळलेली, त्याचप्रमाणे दादांना पण मानणारा फार मोठा वर्ग आहे. त्यामुळे दादा आणि साहेब एकत्र आल्यामुळे नक्की दादांना त्या ठिकाणी फायदा होईल.
आपल्यासोबत होते हे सचिन भोर. आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटलांनी गेल्या पस्तीस वर्षामध्ये केलेली विकास कामं, राज्याचे मंत्री म्हणून केलेली राज्यामध्ये कामं आणि वळसे पाटील आणि पवार साहेब यांचं नातं खूप चांगलं आहे. पवार साहेबांनी जे परवा भाषण केलं त्या भाषणाचा अर्थ नेहमी उलटा घ्यायचा असतो. त्यांच्या म्हणण्यात पण तथ्य आहे. अनेकदा पवार साहेब बोलतात एक आणि करतात एक. आता आंबेगावकर नेमकं त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय घेतात हे आपल्याला तेवीस तारखेला कळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chas.